मंद्रूप येथे विविध ठिकाणी अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ. 25,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास. सोलापूर ग्रामीण पोलिसांची माहिती. मंद्रूप येथे घर फोडून तब्बल 25,000 रुपये किमतीची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत परेगाबाई पंडित पाटोळे, वयवर्ष 55, राहणार इंदिरानगर मंद्रूप यांनी मंद्रूप पोलिसात फिर्याद दिली आहे. यात पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या पूर्वी फिर्यादीच्या इंदिरानगर येथील राहत्या घराचे कुलूप तोडून 10,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दोन डोरले, तीन चांदीची जोडवी, 10,000 रुपये रोख रकमेची चोरी केली. तसेच शहाजहान जाफर शेख यांच्या घरातील कपाटामध्ये ठेवलेली 5,000 रोख रक्कम असे एकूण 25,000 रुपये मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहे. तसेच गावातील मंजुनाथ अंबाणा धर्माधिकारी यांचे गौरी ज्वेलर्स दुकानाचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न झालेला आहे. सदरचे चोरटे हे मंद्रुप येथील मुख्य रस्त्यावरून फिरतानाचा सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांकडून उपलब्ध झाला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार गुरव हे करीत असल्याची माहिती ग्रामीण पोलीस दलाकडून रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.